नमस्ते दोस्तो हो, My Divine Angels या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. My Divine Angels या विशेष शॉर्ट सिरीजचं नाव आहे चंद्रभागेच्या तीरी Tarotच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी. आषाढी एकादशी येऊ घातलेली आहे. या निमित्तानं आपण उजळणी करत आहोत, आठवण करत आहोत महाराष्ट्राच्या संत परंपरेची. महाराष्ट्राला जी अतिशय मौल्यवान अशी संत परंपरा जी लाभली आहे त्यासाठी आपण आपल्याला नशीबवान समजलं पाहिजे. कारण महाराष्ट्रात जे जे संत होऊन गेले त्यांनी एकाहून एक असे सुंदर अभंग, सुंदर रचना आपल्यासाठी केल्या. त्या फक्त एक गीत नाही, ते फक्त एक गाणं नाही, त्या फक्त रचना नाहीत, तर त्या आहेत जीवनाचं सार. ते आहे आपल्यासाठी मार्गदर्शन. आपल्या आयुष्यात जे जे कर्म आपण करत आहोत, प्रपंच सांभाळता सांभाळता जसं जसं आपण आयुष्य कंठत आहोत, ते कशा पद्धतीने जगलं पाहिजे, कोणत्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे, हेच आपण संतांच्या शिकवणुकीतून आत्मसात करत असतो, केलंही पाहिजे. तर आजच्या या विशेष एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत Sant Namdev महाराजांचा अभंग काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे नाचू गाऊ. सुरेश वाडकरांनी अतिशय सुंदर रीतीने हा अभंग गायला आहे, आपण नक्की ऐका. काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे नाचू गाऊ. याचा अर्थ काय की काळ, काळ म्हणजे मृत्यू. जेव्हा आपला देह खायला येतो म्हणजे मृत्यू आपल्याला गाठतो, त्यावेळी आम्ही दुखी न होता आनंदाने त्याचं स्वागत करतो. कारण की मृत्यू हा अटळ आहे, मृत्यू हे अंतिम सत्य आहे. बघूया Tarotच्या माध्यमातून काय या अभंगाशी काय जोडलं गेलेलं आहे. Divine Angels कृपया सांगा, काळ देहासी आला खाऊ यातून आम्ही काय शिकलं पाहिजे? संत नामदेवांचा हा अभंग. एस ऑफ पेंटॅकल्स, जे काही आहे संपत्ती आपली ती आपण इथे सोडून जाणार आहोत, त्यामुळे फार त्याच्या मोहात न गुंतलेलं बरं. क्वीन ऑफ वँड्स, ही जी हे जे आयुष्य आहे हे आपल्या नियंत्रणात आपल्याला जर ठेवायचं तर आपलं मन आपण आपल्या नियंत्रणात ठेवला पाहिजे. आणि the devil, अर्थातच जी मोहमाया आहे, जे आपण संपत्ती, पैसा, नाव याच्या मागे लागलो आहे, तो एक भ्रम आहे, ते एक मायाजाल आहे. त्यामुळे जेव्हा आपल्याला हा काळ घ्यायला येणार आहे तेव्हा आपण या सगळ्या मोहमायेतून मुक्त होऊन त्याला आनंदाने सामोरं गेलं पाहिजे, असंच Sant Namdev आपल्याला सांगू इच्छितात.